नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरती करता गणिताचे जे कूट प्रश्न असतात त्या प्रश्नांचा आपण भाग घेतो आहे, त्यानुसार प्रश्न विचारले जातील अशी अपेक्षा आहे, बरोबर. तुम्ही म्हणाल की सर एवढे सोपे प्रश्न येणार का? तर मित्रांनो बघा, जोपर्यंत तुम्ही सोपे क्वेश्चन हे सोडवून बघणार नाही, जोपर्यंत त्याची रीत तुम्हाला समजेल नाही, तोपर्यंत तुम्ही मोठे क्वेश्चनही सोडवू शकणार नाही. तर लक्षात घ्या, ही प्रश्न अतिशय महत्वाची आहे. त्यांची मांडणी बघा, त्यांची पद्धत बघा, ते कोणत्या पद्धतीने विचारले आहेत आणि कशा पद्धतीने त्यांना सोडवायचं आहे, कोणत्या पद्धतीने टॅकल करायचं आहे, हे आपण सुरुवात गणित प्रश्नांची केलेली आहे. तर हे संपूर्ण प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आले असाल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम लिंक जॉईन करायची आहे, ह्या महत्वाचं. ओके, तर गणिताचे हे कूट प्रश्न तुम्ही पाहून घ्या. तर प्रश्न पहिला आहे बघा, प्रश्न पहिला काय म्हणतो आहे पहा, 5 क्विंटल सोयाबीनची किंमत 4500 रुपये आहे, तर 45 किलो सोयाबीनची किंमत किती असेल? आता हा प्रश्न एवढा सोपा आहे, तुम्ही म्हणाल sir easy, very easy sir. आणि ज्याला तो बिचारा जो गणित फक्त आता सुरुवातच केली आहे त्यानं, तो म्हणेल की सर खूप कठीण आहे, है की नाही? तर हा क्वेश्चन सोडवून पहा मित्रांनो, याच्यानंतर आपण एवढे हार्ड आणू की तुम्ही म्हणाल की नाही सर, है की नाही? तर तुम्ही आता जस्ट सुरुवात आहे तर हा प्रश्न सोडवून पहा. तुम्हाला याचं उत्तर देण्यासाठी अवघे 1 मिनिट मिळत आहे, त्या 1 मिनिटामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चला त्याच्यानंतरच मी सांगतो. ओके, तर बघा, 5 क्विंटल सोयाबीनची किंमत 4500 रुपये आहे, तर 45 किलो सोयाबीनची किंमत किती असणार आहे? पहा, प्रश्न पाहायला सोपा आहे एकदम. मांडणीनुसार अशा प्रकारे जर तुम्हाला परीक्षेत क्वेश्चन आला तर तुम्ही या प्रकारे मांडणी करा, तुमचा वेळ वाचेल आणि तुम्ही बरोबर उत्तर त्याचं काढू शकाल. 5 क्विंटल, ओके, 5 क्विंटल सोयाबीनची किंमत. आता मित्रांनो सर्वात आधी हे बघायचं की 5 क्विंटल म्हणजे किती? 5 क्विंटल इथं क्विंटल मध्ये दिलेलं आहे माप, क्विंटल मध्ये, आणि 45 किलो आपल्याला काढायचं आहे. तर आधी आपल्याला माप समान करणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे किलो किलो बराबर करणं गरजेचं आहे. क्विंटल हा किलोचा एक प्रमाण आहे, लक्षात घ्या. तर क्विंटल सोबत आपल्याला किलोग्राम करता येणार नाही, तर त्या क्विंटलला आपल्याला किलोग्राम मध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर 1 क्विंटल म्हणजे किती होते रे मित्रा? 1 क्विंटल म्हणजे किती होते सर? 1 क्विंटल म्हणजे होते 100 किलो. किती होते? 1 क्विंटल म्हणजे 100 किलो होते, लक्षात राहील. तर 1 क्विंटल म्हणजे 100 किलो, तर 5 क्विंटल म्हणजे किती होणार रे? 500 किलो, बरोबर. 5 क्विंटल म्हणजे किती होणार? 500 किलोग्रॅम. लक्षात आलं का? 500 क्विंटल, बरोबर. 5 किलो आपल्याला 45 किलोचं काढायचं आहे बरं का. तर 500 क्विंटल म्हणजे 5 क्विंटल म्हणजे 500 किलो, बरोबर. 500 किलो बरोबर किती रुपयाचं आहे? 4500, म्हणजे 4500 रुपये त्याची किंमत आहे. ओके, 4500 रुपये. लक्ष द्या इकडं, लक्षात घ्या. 500 किलो म्हणजे 45 रुपये, क्विंटल म्हणजे 100 किलो म्हणजे 1 क्विंटल, तर 5 क्विंटल म्हणजे 500 किलो. ओके, तर 500 किलो म्हणजे 5 क्विंटल सोयाबीनची किंमत किती आहे? 4500 रुपये आहे. तर 45 किलो सोयाबीनची किंमत किती असेल? आता किंमतच्या खाली म्हणजे किलोच्या खाली किलो लिहायचा आहे, 45 किलो. ओके, किलोच्या खाली किलो, हा किलो आहे, लक्षात ठेवा, हा किलो, आणि हे रुपये, आणि हे काय आहे? हे रुपये आहे. आपल्याला काय काढायचं आहे? किंमतच काढायची आहे, म्हणजे रुपयेच काढायचे आहे. तर 45 किलो सोयाबीनची किंमत किती राहील, म्हणजे किती रुपये राहील. आता लक्षात द्या, इकडे आपल्याला रुपये काढायचं आहे. याचा काय करायचं आहे आपल्याला? याचा करायचा आहे तिरपा गुणाकार. लक्षात द्या इकडं, याचा काय करायचं आहे आपल्याला? याचा करायचा आहे आपल्याला तिरपा गुणाकार. हे 500 रुपये कुठे जातील? छेदात जातील आणि हे दोघं अंशात राहतील. तर बघा यांची मांडणी कशी होणार आहे? यांची मांडणी याप्रमाणे होणार आहे. 45 गुणिला 4500 म्हणजे 4500 भागीला 500. लक्षात आलं तुमच्या? भागीला 500. ओके, तर बघा आता टॅकल करायचा आहे याचा, हा गणित सोडवायचा आहे. हा गणित कसा सोडवणार? 1 0 इच्छा काटायचा, 1 0 इच्छा, 1 0 इच्छा, 1 0 इच्छा काटायचा आहे. आता 5 ने या 45 ला भाग द्यायचा आहे. 5 9 45 म्हणजे 9 ने भाग गेला. लक्षात आलं? 9 ने भाग गेलेला आहे. आता उरलं काय? आता काय उरलेलं आहे लक्षात ठेवा. आता काय उरलं आहे आपल्याकडे? 9 गुणिला 45. आता काय उरलं आपल्याला? 9 गुणिला 45. हा 9 या 45 ला भाग द्यायचा आहे. 9 5 45, हातचे आले 4. लक्षात येत आहे. त्यानंतर 9 चौक 36, 9 चौक 36 आणि ते वरचे 4 किती झालेले? 36 प्लस 4 किती झाले? 10 आणि 1 हा 1 4 40, म्हणजे किती झाले? 405 रुपये. हे याचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे योग्य ऑप्शन काय राहील मित्रांनो? ऑप्शन काय असणार आहे याचं? 405 रुपये हे याचं योग्य उत्तर असणार आहे. समजलं काय? यानुसार जर तुम्हाला गणिताचे क्वेश्चन आले, याच्यामध्ये आणखी भर आपण घेणार आहोत, पण हे तुम्हाला समजण्या इतका हा गणित आपण दिलेला आहे. 405 रुपये याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न दुसरा पहा मित्रांनो काय आहे. अजय एका वर्षात 198 दिवस शाळेत उपस्थित होता. बघा अजय एका वर्षात 198 दिवस शाळेमध्ये उपस्थित होता. जर त्याची उपस्थिती 90% असेल तर त्या वर्षी शाळा किती दिवसाची भरली होती? बघा प्रश्न कसा विचारलेला आहे, कुठ प्रश्न आहे मित्रा. ओके, IMP म्हणू शकता, कारण याच्यावर तुम्हाला विचारलं जातं. ओके, अजय एका वर्षात 198 दिवस शाळेत उपस्थित होता. जर त्याची उपस्थिती 90% असेल तर त्या वर्षी शाळा किती दिवसाची भरली होती? पहा प्रश्न खूप महत्वाचा आहे. ओके, चला याला सोडवूया. तर बघा मित्रांनो, अजय एका वर्षात 198 दिवस शाळेत गेला, बरोबर. अजय एका दिवसात एका वर्षात 198 दिवस शाळेमध्ये तो उपस्थित होता. लक्षात ठेवा 198, लक्षात ठेवा 198 दिवस, हे काय आहे दिवस. ओके, लक्षात ठेवा इकडं 198 दिवस तो शाळेत उपस्थित होता. जर त्याची उपस्थिती होती 100%, लक्षात ठेवा, जर त्याची उपस्थिती 90% आहे म्हणते, 98 दिवस तो शाळेत उपस्थित होता, ठीक आहे, उपस्थित होता. त्याची जे उपस्थित दिवसाचे जे दिवस आहेत 198 ते 90% आहे म्हणते. तर शाळा मित्रांनो एकूण 100% दिवसाची भरते, लक्षात आहे तुमच्या. शाळा कधीही 100% भरेल ना, शाळा 85% भरणार आहे का, कधी अर्धी भरते का शाळा? नाही, शाळा तर 100% भरते, ते आपल्यावर डिपेंड करते आपण किती उपस्थित राहतो. तर त्या ठिकाणी किती 100% शाळा भरली होती. तर आता आपल्याला 100% शाळेची ते दिवस काढायचे आहे, ते दिवस आपल्याला काढायचा आहे. ते दिवस काढताना आपल्याला काय करावं लागेल, ते दिवस काढताना आपल्याला काय करावं लागेल, तिरपा गुणाकार करावा लागेल. काय करावं लागेल, तिरपा गुणाकार. कसं करणार आता, आता कसं करणार आहोत आपण, आपण करणार आहोत 198 गुणिला 100 करणार आहोत आपण. काय करणार आहोत, 198 गुणिला 100 आणि छेदामध्ये आपण हे 90 घेणार आहोत. ओके, चला आता याला आपण सोडवूया. कसं सोडवणार, हा शून्य काटायचा आहे, हा शून्य काटायचा आहे. आता 9 ने तो भाग जातो का, जातो. बघा 9 1 9, 9 दुने 18 गेला, उरला 1, 9 दुने 18 किती आले 22. आता पूर्ण संख्या आपल्याकडे किती आली आहे, काय उरलाय आपल्याकडे 22 आणि 100. हे बघा हे 22 आणि हे 100 आपल्याकडे 22 आणि 10 आपल्याकडे उरले आहे. तर आता यांचा गुणाकार तोच त्याचा उत्तर असणार आहे, यांचा गुणाकार त्याचा उत्तर असणार आहे. 22 गुणिला 10 म्हणजे 220 दिवसाची एकूण ती शाळा भरली होती. याचं योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3, 220 दिवसाची ते शाळा भरली होती. लक्षात घ्या 220. ओके, प्रश्न तिसरा पहा. एका परिवारातील 4 व्यक्तीच्या वयाची सरासरी 40 वर्ष आहे. एका परिवारातील 4 व्यक्तीच्या वयाची सरासरी किती आहे, 40 वर्ष आहे. 4 व्यक्ती आहेत बरं का, लक्षात ठेवा इकडं. 4 व्यक्तीच्या वयाची सरासरी 40 वर्ष आहे. परिवारातील एका मुलाचे लग्न झाले, त्या कारणाने परिवाराच्या व्यक्तीच्या वयाची सरासरी हे 38 झाली. ओके, तर लग्न होऊन आलेल्या सुनेचे एकूण वय किती वर्ष आहे? बघा प्रश्न कोणत्या टाईपचा विचारलाय, प्रश्न एकदम सोपा आहे, फक्त आपला बघण्याचा नजरिया चांगला पाहिजे. ओके, तर बघा काय म्हटलंय, एका परिवारातील 4 व्यक्तींच्या वयांची सरासरी. आधी किती व्यक्ती होती रे, बघा इकडं, आधी किती व्यक्ती होते आपल्या परिवारामध्ये, आपल्या परिवारामध्ये किती व्यक्ती होते, 4 व्यक्ती होते. किती व्यक्ती होते, 4 व्यक्ती. आता बघा इकडे 4 व्यक्ती होते आपल्या परिवारात, किती व्यक्ती होते, 4 व्यक्ती. हे बघा 4 व्यक्ती, 4 गुणिला किती व्यक्ती होते, 4 गुणिला 40, म्हणजे त्यांची 4 व्यक्तींची सरासरी किती होती, 40 होती. असं मांडून घ्यायचं आहे सरासरी नावाला, आणि आपल्याला काही काढायचं आहे, एकूण वर्ष किती काढायचं आहे, तर हे गुणिला असं द्यावं, लक्षात आलं का, हे गुणिला द्यावं. 4 गुणिला 40 म्हणजे इतकी सरासरी वय आहे. बघा त्यानुसार काय म्हणते, त्या परिवारातील एका मुलाचे लग्न झाले. आता यांना आपण टॅकल करू, एकूण वर्ष किती होते आधी त्यांचं, 4 गुणिला 40 म्हणजे 160 वर्ष. किती, 160 वर्ष एकूण सरासरीची बेरीज होती. ओके, तर आता बघा त्या परिवारातील एका मुलाचे लग्न झाले, त्या कारणाने परिवाराच्या व्यक्तींची वयाची सरासरी 38 झाली. आता बघा एक मुलाचे लग्न झाले, आता लग्न झाल्यावर एक सून त्यामध्ये ऍड झाली, म्हणजे व्यक्ती किती झाले रे, त्या 4 मध्ये एक ऍड झाली व्यक्ती, त्यामध्ये व्यक्ती किती झाले मग 5 व्यक्ती झाले. किती झाले? 5 व्यक्ती गुणिला किती सरासरी झाली रे? 38 ही सरासरी झाली, गुणिला 38 सरासरी झाली, बरोबर. 38 त्या ठिकाणी सरासरी झालेली आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं, याचा सुद्धा गुणाकार आपल्याला करायचा आहे. तर मग 5 गुणिला 8, 5 8 40, लक्षात राहील, 5 8 40, हातचे आले 4, 5 त्रिक 15 आणि 4 90, किती आले? 90 वर्ष. ओके, 90 वर्ष आले. आता बघा हे किती लोकांचं आहे रे? हे 5 लोकांचं आहे, हे पुराण्या 4 लोकांचं आहे. ओके, 4 लोकांचं आहे. आता काय करायचं आहे, याच्यातून आपल्याला काय म्हटलंय तर लग्न होऊन आलेल्या सुनेचे वय एकूण किती वर्ष आहे. जे लग्न होऊन जे आली आहे सून, 5व्या क्रमांकाची त्या परिवारामध्ये सदस्य म्हणून एक पारिवारिक ते मुलगी तिथे आलेली आहे सून, तिचं वय आपल्याला काढायचं आहे. तर आता काय करावं लागेल, काय करावं लागेल, ही मांडणी या 190 मधून, ह्या 190 हे 5 लोकांचं वय वर्ष आहे, याच्यामधून 4 लोकांचं वय वर्ष आपल्याला काढावं लागेल. ओके, 4 वर्षाचं जेव्हा काढत आहोत आपण, वजाबाकी करत आहोत, तर शून्यातून 0 गेला 0 राहील, 9तून 6 गेले किती राहतील? 3 राहतील, आणि एकातून 1 गेला 0 राहील. म्हणजे ती नवीन जे काही सून आली तिचं वय वर्ष किती आहे रे? तिचं वय वर्ष आहे ऑप्शन क्रमांक 1, 30 वर्ष तिचं वय आहे. लक्षात राहील, 30 वर्ष तिचं एकदम वय आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 30 वर्ष. प्रश्न महत्वाचे आहेत. प्रश्न चौथा पहा काय म्हटलं आहे, 27 ची 12 पट ही 36 ची किती पट आहे? बघा 27 ची 12 पट ही 36 ची किती पट आहे? पहा प्रश्न महत्वाचा आहे, 27 ची 12 पट ही 36 ची किती पट आहे? बघा मित्रांनो, तुम्ही कंचे भागू बेव शिकले असाल, कंचे भागू बेव, बॉडमास ज्याला म्हणतात, कंचे भागू बेव शिकले ना, कंचे भागू बेव शिकले असाल. तर याच्यामध्ये हा चे जे आहे चे, या चेचा अर्थ काय होतो रे? या चेचा अर्थ होतो गुणाकार. काय होतो? गुणाकार. काय होतो? गुणाकार. तर तोच लक्षात ठेवायचा आहे. बघा 27 ची म्हटलंय, 27 ची, ची म्हणजे काय रे? गुणाकार. 27 ची, लक्षात आलं का? 27 ची 12 पट, ओके, 27 ची 12 पट है ना, ही साठी काय घ्यायचं? Is equal to घ्यायचं. लक्षात ठेवा, 27 ची 12 पट ही 36 ची, ची म्हणजे आणखी गुणाकार किती पट आहे, म्हणजे क्वेश्चन मार्क, किती पट आहे. आता काय होणार आहे इथे, इथे काय होईल, इथे ही ज्या संख्या आहे हे 36 एकटी, हा क्वेश्चन मार्क तिकडे जाऊन हे एक छेदामध्ये जाणार. लक्षात आलं का? छेदामध्ये जाईल तर ती कशी होणार, लक्षात आहे इकडे कशी असेल ती, हे 27 गुणिला 12 आणि छेदा म्हणजे 36 होणार. लक्षात आलं, यामध्ये 36 येणार. आता याचा गुणाकार होईल, बघा, तर मग 12 1 12, 12 त्रिक 36, किती असेल? 12 त्रिक 36 आणि 3 1 3, 3 9 27. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? याचं उत्तर काय असणार आहे? तर याचं उत्तर येणार आहे 9. काय असणार आहे? 9. म्हणजे काय होईल रे मित्रा, तर 27 ची जे काही 12 पट आहे ही 36च्या किती पट आहे? ही 9 पट आहे. म्हणजे याचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 4, 9 ही 36 ची पट होणार आहे. ओके, 27 ची 12 पट ही 36 ची 9 पट होणार आहे. लक्षात राहील. हा पण खूप महत्वाचा प्रश्न होता. प्रश्न पाचवा आहे पहा, चिखलदरा येथे सहलीस गेलेल्या 40 मुलाचा 5 दिवसाचा खर्च एकूण 1200 रुपये होतो, तर 50 मुलांना 8 दिवसाचा सहलीचा खर्च किती येणार आहे? बघा, चिखलदरा येथे सहलीस गेलेल्या 40 मुलाचा 5 दिवसाचा खर्च हा 1200 रुपये आहे, तर 50 मुलांना 8 दिवसाच्या सहलीचा खर्च किती असणार आहे? बघा, एवढा सोपा क्वेश्चन आहे. आता हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक पोलीस भरतीमध्ये पाहायला भेटणार आहे, लक्षात राहील. तर बघा, 40 मुलांचा 5 दिवसाचा खर्च किती आहे रे? 1200 रुपये आहे. तर लिहून घ्या, 40 मुलांचा 5 दिवसाचा खर्च किती आहे? 1200 रुपये. किती आहे? 1200 रुपये. ओके, 1200 रुपये आहे. त्यानंतर काय म्हटलं आहे की 50 तर म्हटलं आहे ना, तर 50 मुलांचा 8 दिवसाचा खर्च किती राहणार आहे? किती राहणार आहे? या प्रकारे तुम्ही मांडलं. त्याच्यानंतर काहीच करायचं नाही, फक्त आणि फक्त तिरपा गुणाकार करायचा. हे छेदात जाणार आणि हे अंशात येणार, म्हणजे असा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. सोप्यात सोपी पद्धत, बस, काही ट्रिक नाही, काही फ्रिक नाही, हे सोप्यात सोपी पद्धत आहे. 40 ते छेदात आणि अंशात करायचं, तिरपा गुणाकार करायचा आणि त्यांची मांडणी करायची. आता मांडणी कशी करायची? 50 गुणिला 8 गुणिला 1200, ठीक आहे. त्याच्या खाली पहा 40 गुणिला 5, क्वेश्चन मार्क जो ज्याच्यासोबत असतो तो आपल्या छेदात जात असतो. आता याचा करायचा आहे तिरपा गुणाकार, आपण मांडणी केली, आता यांना काटून घेऊ. आधी काय करायचं, 0 0चा थोडा नामकरण करून द्यायचा. आता काही समान दिसतंय का? दिसतंय, तर 5 1 5 5 1 5 कट ऑफ झाला. त्यानंतर बघा 4 1 4 4 2 8, किती झाले? हे 2 ना भाग गेला. आता काय उरलं? आता उरलं बघा काय उरलं पहा, आता उरलं 2 गुणिला 1200. ओके, 2 गुणिला 1200 उरलं. आता यांचा गुणाकार किती होणार आहे? यांचा गुणाकार होणार आहे 2 गुणिला 2 0 0, हे 2 0 जशाल तसे लिहिले, आणि 12 दुने 24, म्हणजे याचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 24 याचं उत्तर होणार आहे. तर बघा, चिखलदरा येथे सहलीला गेलेल्या 40 मुलांचा 5 दिवसाचा खर्च किती होता? 1200. त्यामध्ये जर 10 मुलं 3 दिवसाचा जर खर्च टाकला म्हणजे 50 मुलांना 8 दिवसाचा खर्च किती लागणार आहे? तर 2400 रुपये लागणार आहे. पहा.